चांगलं महादेव महादेव जय हनुमान.
जय भवानी,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय.
तू रक्षिले देशाला,
तू रक्षिले देशाला,
न्यायनीती आदर्शाला,
न्यायनीती आदर्शाला,
तू जागले धर्माला,
तू जागविले धर्माला.
जय भवानी जय शिवराय,
जय
भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय.
जनास तू वाचविले,
राजा फुले स्थापिले,
राज्य
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय.
देशाच्या एकत्वाचे,
देशाच्या एकत्वाचे,
ध्येय पूर्णता करण्याचे,
ध्येय पूर्तता करण्याचे,
राज्य हिंदवी मोलाचे,
राज्य हिंदवी मोलाचे.
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय.
महापराक्रमी तूच खरा,
महापराक्रमी तूच खरा,
राजनीती चाणक्य खरा,
राजनीती चाणक्य खरा,
त्यागाचा आदर्श खरा,
त्यागाचा आदर्श खरा.
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय.
तू प्रेरक नव तरुणांचा,
तू प्रेरक नवतरुणांचा,
तू प्रतीक चारित्र्याचा,
तू प्रतीक चारित्र्याचा,
राष्ट्रपुरुष या देशाचा,
राष्ट्रपुरुष या देशाचा.
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय.
शिवरायांचा जय जयकार,
शिवरायांचा जय जयकार,
जिजामातेचा जय जयकार,
जिजामातेचा जय जयकार,
भारत भूचा जय जयकार,
भारत भूचा जय जयकार.
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की
जय. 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 जय.
छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय. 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 जय श्री जय हनुमान, जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता रामाचं वरदान.
च्या सुता तुला रामाचं वरदान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
हादरली धरणी थरथरले आसमान.
हादरली धरणी थरथरले आसमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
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 लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण.
लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण.
द्रोणागिरीसाठी राया केले तू दान.
द्रोणागिरीसाठी राया केले तू दान.
हातावर आला घेऊन पंच प्राण.
हातावर आला घेऊन पंच प्राण.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
तुला रामाचं वरदान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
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 धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा.
धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा.
तुझे भक्त आम्ही सारे उपासिका देवा.
तुझे भक्त आम्ही सारे उपासिका देवा.
हे बोलावून आता कंठाशी आले प्राण.
हे बोलावून आता कंठाशी आले प्राण.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
एक हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज भारत माता की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की जय श्रीराम.
जय. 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 जय जय हनुमान.
जय श्रीराम.
जय जय हनुमान.
जय जय श्रीराम.
जय हनुमान.
देशासाठी जगायचं
देशासाठी जगायचं र.
शिवानं सांगावा धाडलाय र.
शिवबानं सांगावं लागलाय र.
वेळ पण
वेळ पडली तर मरायचं र, देशासाठी जगायचं र.
शिवानं सांगावा धाडलाय र.
शिवबानं सांगावं लागलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
देवधर्माची आण आहे,
देवा धर्माची आण आहे,
बेईमान कोणी होयाचं नाही,
बेईमान कोणी वयाचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाही.
एका दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र.
एका दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र.
शिवबानं सांगावा धाडलाय र.
शिवबानं सांगावं धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
राज्याचं
तोरण बांधलंय राज्याचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीच्या पुण्याईचं.
स्वराज्य होया मर्दान र. शिवबानं सांगावा धाडलाय र.
शिवबान मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
शिवाजी राजानं केलं रे काय?
शिवाजी राजानं केलं रे काय?
खानाचं पोट फाडलं र.
खानाचं पोट फाडलं र.
मामाची बोट छाटली र.
मामाची बोट छाटली र.
देवीला बोकडाचा नैवेद्य र, देशासाठी जगायचं र.
देवीला बोकडाचा निवेद र, देशासाठी जगायचं र.
शिवबानं सांगावा धाडलाय र.
शिवबानं सांगावं धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
शिवबाचं राज्य आलं र.
शिवबाचं
भारत माता की
जय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की जय श्रीराम.
जय. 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 जय हनुमान.
जय श्रीराम.
जय हनुमान.
जय जय श्रीराम.
जय जय हनुमान.
जय जय श्रीराम.
जय जय हनुमान.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
दुर्गा माता की अंबा माता की काली माता की माता की गो माता की
जय. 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 जय.